मित्रांनो, प्रभू श्री राम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याने आज संपूर्ण भारत देशामध्ये आनंदोत्सव साजरा होत आहे असे सांगणारी सुप्रसिद्ध कवी संजय धनगव्हाळ रचित कविता रामजी तुझ्या अयोध्येत. हे प्रभू रामजी, हे प्रभू रामजी, तुझ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याने खूप खूप आनंद झाला. रामभक्त भारावून गेला. कारण रामजी तुझ्या अयोध्येत तू पाचशे वर्षानंतर पुन्हा अवतरला. सारा भारत देश रममय झाला. प्रभू रामजी तुझ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याने खूप खूप आनंद झाला. प्रभू रामजी तुझ्या येण्याच्या प्रवासात वनवासापेक्षाही खूपच अडथळे होते. प्रभू रामजी तुझ्या येण्याच्या प्रवासात वनवासापेक्षाही खूपच अडथळे होते. तुझ्या नावाचा वादविवाद पाहून तुझ्या जन्मभूमीत तुला येता येत नव्हते. दावे प्रतिदावे अनेकांनी केलेत, दावे प्रतिदावे अनेकांनी केलेत, हक्कासाठी किती लढलेत. कारसेवकांनी रक्त सांडले, साधू संत रामभक्त मंदिरासाठीच भांडलेत. सत्तेसाठी सत्तेसाठी उगाचच रामजी तुला राजकारणात ओढून घ्यायचे, बाकी सारे दुरून गंमत बघायचे. मंदिर मशिदीच्या वादातून मंदिर मशिदीच्या वादातून राम तुला मुक्त होता येत नव्हते. तुझ्या नावाचा तुझ्या नावाचा फक्त गैरवापर करत होते. किती ओरडलेत, किती ओरडलेत, किती भांडलेत. आता सारेच आता सारेच समज गैरसमज, दावे प्रतिदावे दूर झालेत. प्रभू रामजी, प्रभू रामजी तू पुन्हा अयोध्येत आलास. खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने नरेंद्र वचन मुक्त झाला.
आज पुन्हा आज पुन्हा रामजी भारत देशात आनंदोत्सव साजरा होत आहे. तुझ्या प्राणप्रतिष्ठेसाठी, तुझ्या प्राणप्रतिष्ठेसाठी सारे देवलोक पृथ्वी तलावर येत आहेत. हे रामजी, हे रामजी, प्रत्येक रामभक्त तुझ्यासाठी अयोध्येत धावून आला. तुझ्या प्राणप्रतिष्ठेने गहिवरून गेला. साऱ्या देशात दीपोत्सव होत आहे. साऱ्या देशात दीपोत्सव होत आहे. तुला सिंहासनास्थित होताना डोळे भरून पाहत आहे. आता अभिमानाने म्हणेल, आता अभिमानाने म्हणेल, गर्वाने सांगेल, इस देश में है अयोध्या धाम, इस देश में है अयोध्या धाम, हर युग में रहेंगे राम ही राम, जय श्री राम. हर युग में रहेंगे राम ही राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.